भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा
परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमाननगर, नागपूर मंडळाच्या वतीने मानव धर्माचे संस्थापक सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या आदेशानुसार आज दिनांक 27/2/2024 रोज मंगळवारला बाबाचे सेवक शिवशंकर भावराजी कावळे यांच्या निवासस्थानी नवे मासिक हवन कार्य पार पडले. त्या हवन कार्यानिमित्त या ठिकाणी भगवत कार्याचं चर्चासत्र सुरू आहे. या चर्चासत्रामध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. तसेच मानव धर्माचे संस्थापक सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी या ठिकाणी उपस्थित आहेत. बाबाला माझा प्रणाम. तसेच सर्वांच्या मातोश्री वाराणसी आहे या ठिकाणी उपस्थित आहेत. आईला माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ अंतर्गत नागभीड प्रशासन मार्गदर्शक गिरधरजी लांजेवार साहेब यांना माझा नमस्कार. तसेच चंद्रपूर प्रशासन मार्गदर्शक आजच्या या चर्चा उपाध्यक्ष पराते साहेब यांना माझा नमस्कार. तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ अंतर्गत सर्व मार्गदर्शक आदरणीय मंच, सर्वांना माझा नमस्कार. तसेच आजच्या या चर्चा बैठकीमध्ये आवर्जून उपस्थित सेवक सेविका, बालसेवक सगळ्यांना माझा नमस्कार. आतापर्यंत आपल्यासमोर बरेचसे मार्गदर्शन झाले. मार्ग, आपण कुठं आलो? मार्गात आलो. दुःख होते म्हणून काय म्हणतो आपण? मार्गात जाऊ. पण आजपर्यंत या चारही युगामध्ये जेवढे काही आमच्या योजना झाल्या, आपण मार्गाने चाललो आणि मार्गात मिळवत आलो, मार्गाने चाललो, पण आपल्याला मुक्ती मिळाली नाही. आपली काय झाली? अधोगती झाली प्रत्येक वेळा. कारण आज जो बाबांनी जो भगवत कृपा प्राप्त करून जो मार्ग निर्माण केला, असा मार्ग आम्हाला आजपर्यंत मिळाला नाही. आणि असा सद्गुरू आम्हाला निष्काम भावनेनं कार्य करणारा, मार्ग दाखवणारा, दैवी शक्तीचा प्रेरक गुरु आम्हाला आजपर्यंत जीवनात मिळाला नाही. म्हणून आम्ही जीवनात भटकत आलो. पुनरपि जन्म पुनरपि मरण, जन्म आणि मरणाच्या फेऱ्याने अटकत आलो.
आणि या जन्मरूपी फेऱ्यातून काढण्यासाठी आज या कलियुगामध्ये या दरिद्री कुटुंबामध्ये, एक गरीब कुटुंबात आज परमेश्वरी ईश्वरी तत्व म्हणजे आत्मा महान त्यागी बाबा जुमदेव रूपाने या कलियुगात जन्माला आला. आणि त्यांनी या भगवत कृपेला वयाची मर्यादा नसतो, शिक्षणाची मर्यादा नसतो हे दाखवून दिलं. कारण आमच्या महान त्यागी बाबा जुमदेव शिक्षण फक्त चौथा वर्ग शिकले होते. आणि एक कमी शिक्षणवाला आणि कमी वयाचा आज वयाच्या 28 वर्षी या दैवी शक्ती प्राप्ती केली. आज आम्ही इतक्या वर्षाचे झालो पण आम्हाला मार्ग समजला नाही, पण कमी वयात बाबांनी दैवी शक्तीचा परिचय करून दिला. आणि तो धन, जे शक्ती, जो खजिना त्यांनी आम्हाला दाखवून दिला. तो खजिन्याचा शोध आम्ही युगोयुग करत आलो. कुठे करत आलो? दगडामध्ये पाहिलं, मंदिरात पाहिलं, पूजा इकडे तिकडे भटकलो, तो खजिना मला सापडला नाही. तो खजिना, मग ते खजिन्याची जागा बाबांनी आम्हाला दाखवलं. अरे तू जे आहे तुझ्यापाशी सारी शक्ती तुझ्याजवळ आहे, आज डोकावून पाय. कुठं तुमचं? अरे अस्त्र शस्त्र वस्त्र तुझ्या या देहामध्ये साचले आहे, हे शक्ती तुला उपजत नाही. पण याच्यामध्ये जे परमेश्वराने या मानवामध्ये मोहमाया अहंकार हे विकार दिलं, या विकारामुळे आम्ही आजपर्यंत या दैवी शक्तीला, या अस्त्रशस्त्राला ओळखू शकलो, या शक्तीला ओळख माझ्याजवळ शक्ती आहे म्हणून हे आम्हाला बाबांनी दाखवून दिलं. परंतु यासाठी बाबांनी सांगितलं हा मार्ग आणि हे शक्ती अशी आहे, शब्दावर काम करतो. म्हणून या मार्गात येणाऱ्या सेवकांनी विचार करा पहिले या मार्गात यायचं. आणि बाबांनी शिकवण दिली आम्हाला, या मार्गात येणाऱ्या सेवकाला, परिवारातील प्रत्येक सेवकाला, लहान असो मोठा असो, त्याला स्वतः भगवंताची प्राप्ती करावी लागेल. कुटुंबात आलेला मेन व्यक्ती नाही, लहानापासून मोठ्यापर्यंत प्रत्येक सेवकाला आपले कर्म करायचे आहे आणि आपल्या कर्मानुसार भगवत प्राप्ती करायची आहे. म्हणून बाबा काय म्हणतो, भगवंताच्या प्राप्तीसाठी ज्या कुटुंबाला ही तत्वे स्वीकारायची असतील त्या कुटुंबातील सर्व व्यक्तींनी मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी दिलेल्या तत्व श्रद्धा नियमाचे पालन करावे लागेल. ज्या कुटुंबाच्या व्यक्तींना तत्व श्रद्धा नियम मान्य नसतील त्यांनी या मार्गावर येऊ नये, आल्यास दुःखीच राहावे लागेल. ज्या कुटुंबाच्या व्यक्तींना सुख समाधान राहावे अशी इच्छा असेल तर एका वर्षाचे 365 दिवस असतात. वर्ष बदलली तरी सर्व देवाची पूजा करून, विसर्जन करून, जुने विचार बंद करून एकच भगवान बाबा हनुमानजीलाच मानावे लागेल. एवढे समजून या मार्गावर या. एवढे न समजणाऱ्यांनी पुन्हा समजून घ्यावे आणि एवढे समजणाऱ्यांनी या मार्गावर प्रवेश करू नये. एखाद्याच्या कुटुंबात दुःख आहे म्हणून तात्पुरत्या सुखाकरिता खोटे नाटे बोलून स्वार्थ साधना करू नये. केल्यास दुःख भोगावं लागते. कारण हे बाबा जुमदेवची निष्काम सेवा आहे, त्यात फरक पडतो. पण आज आम्हाला मार्ग समजला का? आम्हाला मार्ग समजला नाही. बाबाचे युट्यूबवर मार्गदर्शन येतात, तुम्ही पहा. बाबांनी कोणत्याच सेवकाला म्हटलं नाही, वाईट शब्दात बोललं नाही बाबांनी. फक्त एवढंच म्हणलं, मी 40 वर्षापासून सेवकांना शिकवत आलो, पण सेवक सेवकांना शिकवू शकलो नाही. सेवक माझे ऐकू शकत नाही. चुकलेला सेवक बाबापर्यंत आला तर बाबा त्यांना हसवत नव्हता, बाबा त्यांना समजवत होता, तू तुझ्या कर्माने चुकला. पण बाबाच्या मुखातून वाईट शब्द निघत नव्हता. काहून? कारण बाबाला माहित होतं का ही कृपा प्रत्येकाच्या या आत्म्यामध्ये, या शरीरामध्ये जागू शकते आहे. बाबांनी आम्हाला सर्व देवाधर्माचं विसर्जन करायला सांगितलं, पण एखाद्या माणसाला दुखवायला नाही सांगितलं, एखाद्या माणसाला अपमान करायला नाही सांगितलं. कारण त्या मानवाचा अपमान नाही होत, त्याच्यामध्ये असलेल्या आत्मतत्वाचा, त्या परमेश्वराचा अपमान होतो. तू चुकीचा पात्र होशील, तू कर्मदंडाला भोगशील. पण आज आम्ही काय करतो? काय करतो आम्ही? एकमेकाला काय करतो? अरे, सगळ्याच्या कर्मदोष पाहणारा तर भगवान आहे, सगळ्याचा हिशोब लिहिणारा तर भगवान आहे. म्हणून बाबा काय म्हणतो? अरे, भगवान का कार्य भगवान करेगा. हे सेवक, अरे भगवान का कार्य भगवान करेगा, लेकिन मानव का कार्य मानव ने करना चाहिए. और इस मार्ग में जो भी दुखी कष्टी गरीब सेवक आए हैं, उसे सहकार्य करना चाहिए, उसे मदद करना चाहिए और एकते से भाव से कार्य करना. एकता, एकता बहुत शक्ति, बहुत शक्ति है एकते में, एकते के भाव से कार्य करना. और बाबा से नीति से यदि जो पहनाएगा, उसे भगवान नष्ट कर देगा. जो बाबा से धोखाधड़ी करेगा, उसे भगवान नष्ट कर देगा. अपनी मानवता को पहचान.
हमारी मानवता को कोई धोखा न दे, हमारी मानवता को कोई न ललकारे। बाबाने आम्हाला हनुमान शिकवलं, पण आम्ही शिकू शकलो नाही. आणि अस्त्रशस्त्र वस्त्र इथं दिला आम्हाला, आणि त्याला पाहण्यासाठी आम्हाला बाबाने फक्त थोडंसं मंत्र दिलं. कोणतं? सत्य मर्यादा प्रेम. ज्या सेवकाच्या ठाई सत्य, पावित्र्य आणि निस्वार्थ कार्य करण्याची शक्ती आहे, त्या सेवकाला या विश्वाची कोणती शक्ती अडवू शकत नाही. आणि आड आली त्या विश्वाच्या शक्तीला तो एकच व्यक्ती चिरडून समोर जाऊ शकतो. म्हणून आपल्याला कोणत्या धनाची गरज आहे? आणि आम्ही कोण्या धनाच्या पाठीमागा लागलो? बाबांनी आम्हाला कोणता धन दाखवलं? आज आमच्या या बैठकीचे संचालक दिनेश वाणी मार्गदर्शक यांना धन सापडलं खरं. हे धनवान आहे. तुम्ही म्हणाल याच्या घरी काय ते धनवान करा, यांना समाधानाचं धन भेटला. ज्यावेळेस नागभीडला सेवक संमेलन झाला, त्यावेळेस दिनेशजी वाणी काही सेवक घेऊन माझ्याकडे पाम्पलेट घेऊन आले होते भेंडाळ्याला त्या सेवक संमेलनामध्ये. त्यावेळेस पहिली मुलाखत त्या वाणी साहेबाची माझी. त्यांचे विचार, त्यांचे हावभाव एका भेटीने मी ओळखलो, हा बाबाचा सेवक, हा धनवान सेवक आहे, त्याच्यात आतुरता आहे. आणि तो दिवस मी लक्षात ठेवतो. दुसरी भेट झाली नंतर सेवक संमेलनामध्ये या नागभीडच्या, तिथं दुसरी मुलाखत. तेव्हापासून माझ्या मनात आलं, अशा सच्च्या सेवकाची गरज आहे या मानव धर्माला जागवण्याची. आणि तो शब्द खरा ठरला, भगवंतानं खरा ठेवला. आज जबाबदारी दिली त्याच्यावर. हे त्याचीच नाही आहे, ते आमचे लांजाबाच्या विरोधी तन मन धनानं सेवा देतात. काय आहे त्यांच्या जवळ? तुमच्या जवळ तेवढं त्यांच्या जवळ नाही आहे. तुमच्या जवळ तेवढं यांच्या जवळ आहे, वाणी साहेबांच्या. काय छोटंसं कुटुंब प्रमुख आहे, दोन मुली आहेत, आई, पुरा संसार त्यांच्या, पण किती तन मन धनानं सेवा देतात. बाबाने हे शिकवलं, बाबानं हे धन कमवायला शिकवलं. पण आज आमच्या जवळ घरात आहे, दारात आहे, सगळं आहे, पण आमचा मोहमाया सुटत नाही, नाही सुटत आमच्या. आम्ही कुठं फसलो? मोहमाया अहंकारामध्ये फसलो, या विचारात फसलो, चिखलात फसलो आम्ही. आणि हे कृपा एका ज्या बाईच्या अंगात भूत बाधा येत होती, शांताबाई नावाची रंगारी समाजची, त्या बाईच्या द्वारे हे दैवी शक्तीपर्यंत त्या बाईच्या भूताच्या शैतानी व्यक्तीनं पोहोचवून दिलं. आणि त्याच व्यक्तीला मार्ग समजला, त्याच व्यक्तीला शक्ती समजली शैतानाला. पण आम्हाला जित्या जात्या मानवालाही शक्ती नाही समजली.
ज्यावेळेस बाजीराव राजाची बायको मेली आणि बामणाच्या बायकोला घेऊन गेली, त्यावेळेस मुक्ती भेटली का त्या बाईला? कोणाच्या नावानं? तर बाबा जुमदेवजीनं तिला मुक्त केलं. सैतानाला, त्या सैतानाला समजलं का तू मुक्ती कुठं भेटते? बाबा जुमदेवजीकडे. आणि आज आम्हाला बाबांनी चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाद्वारे शिकवलं, पण मुक्ती कुठं भेटते आम्हाला नाही समजलं. आणि कसेही बोलतो, कसेही वागतो. बाबाने सांगितलं, अरे लक्ष कोणाकडे देऊ नका, लक्ष देणारा तर भगवान आहे. लक्ष देणारी दैवी शक्ती आहे, ज्यांनी प्राप्त केली, ते लक्ष देणार आहे. म्हणून बाबा काय म्हणतो, अरे अपनी अपनी करनी उतारो पार. बाप बेटे का कौन करे विचार? बाप करे बाप भरे, बेटा करे बेटा भरे, औरत करे औरत करे. प्रत्येकाच्या कर्माचा फळ प्रत्येकाला भोगणे आहे, सुटणार नाही, नाही सुटणार. आणि हे विश्वास, त्या निश्चयाने कार्य करा आणि भगवान माझ्या जवळ आहे हे निश्चय ठेवा. तुम्हाला भगवंत 24 तास तुमच्या पाठी आहे. पण आम्ही काय करतो? झगडे मुकदमाने करतो, कोर्टामध्ये जातो, लाच रुशवत देतो, वकील करतो. न्याय मिळतो तुम्हाला? कारण कोर्ट आमच्या जवळ आहे. आमची साक्षीदार आमचा वकील आहे, जस्टिस आहे आमचा भगवान बाबा हनुमान. आम्हाला काय करावं? कोर्ट कचेरीमध्ये जायचं आणि त्यांना लाच रुशवत देऊन वकील करायचे. साक्षात भगवान आमचा कोर्ट आहे, साक्षात आमचे तो साक्षीदार आहे. पण नीती चांगली पाहिजे तुमची. आजपर्यंत 1996ला मार्गात आलो, तेव्हापासून या शक्तीचा अनुभव मी आज कधीच कोर्टात जात नाही. किती माझी कोणी खाजवलं तरी जात नाही. मी आपल्या कोर्टामध्ये भगवान बाबांना सांगतो, बाबा माझ्या कुठं तुम्ही मला क्षमा करा, नाही तर त्याच्या पुढे त्याला शब्द दिले न्याय मिळतो. आणि ज्यावेळेस नुकतंच मला एक उदाहरण देतो तुम्हाला स्वतः आणि सांगतो, कारण वेळ झालेली आहे. 1996ला मार्गात आलो मी आणि 6 महिन्यात मला भगवंताने खरोखर शक्ती कशी आहे दाखवून दिला. 1997ला माझ्या साळ्याचे लग्न झालं. साध्या कार्यात होतो, 6 महिन्यात मार्ग झाला. लग्न झाल्यानंतर माझ्या गावची भेंडाळ्याची मुलगी मागून देते माझ्या साळ्याला. लग्न लागलं, दुपारी 4 वाजले. त्याच्या इकडच्या पाहुण्याला फक्त एवढंच म्हणलं, विनंती करून का वरात सार करा. तो दारू पिऊन होता. तो मला काय म्हणतो, मी त्याला काहीच नाही म्हणलं, फक्त विनंती केली, वरात लवकर सार करा. तो मला काय म्हणतो, वरात जर लवकर नाही दिली तर का करशील? आणि तो भगवंत का करणार आहे मला? इथं भगवंताचे काही आहे का? पण तो मला भगवंत का करणार, असा कोणता मार्ग आहे तिथं, कोणती शक्ती आहे तुझ्याजवळ? उलट उलट बोलायला बसला दारूच्या नशेत. मी चूप राहिलो, तुला जेव्हा द्यायचं तेव्हा दे. मी त्याला काहीच बोललो नाही दुबारा. त्यांनी सायंकाळी वरात दिली. वरात दिल्यानंतर नवरी बरोबर काही मुली काही बाया येते, संघ म्हणून येते त्या. तशावाने काही मुली आणि बाया सोबतीला आल्या.
दुसऱ्या दिवशी अनेक वाली असल्यामुळे कथा होती माझ्या साड्याच्या घरी. तोरण शिजवायचा होता नदीवर, जवळ नद होती दोन, नदीवर जायचे होते. त्यातल्या काही मुली त्या नवरीकडच्या काही बाया काय म्हणतात, आम्ही नदीवर जातो कपडे धुण्याकरिता, तोरण घेऊन जातो, तुम्ही येऊ नका. ठीक आहे, तुम्हीच आंघोळ करा, तुम्हीच तोरण घेऊन जा. 11:30-12 दिवस, चौथ्या महिन्याची घटना, रखरखी ऊन होती, उन्हाळा दिवस, त्या उन्हामध्ये ते गेले. काही इकडचे काही तिकडचे पाहुणे गेले. कपडे धुणारे कपडे धुतात, नदीमध्ये पोहणाऱ्या पोरी पोहतात, बाया पोहतायत. आणि काय घटना घडली, सत्य घटना तुम्हाला सांगतो, खोटं बोलतायत ना मार्गामध्ये आणि खोटं बोलतात ना नाही. ज्या ज्या दारुड्यानं मला माझ्या भगवंताच्या काळजात, त्याच दारुड्याच्या पोरीला पक्षी बनवलं सैतानानं, पक्षी पाखरू अवतरण केलं पाखरामध्ये आणि तो उडवून सगळ्या चालला. त्यातल्या बाया आणि पोरी घाबरल्या. घाबरल्यानंतर काही दोन तीन पोरी घरी सांगत आल्या का अमक्याच्या पोरीला पाखरू बनवून वलनीकडे नेत आहे नदीतून, आणि तुमच्या इथली बाई धावत आहे त्या पाखराच्या मागे. आमच्या इथल्या बाईने काय विचार केला का हे अनेकाची पोरगी आमच्या बरोबर आली, कमी जास्त झाला ना काय होईल, अन्य माझ्या होईल. तिनं तिथंच बसली, प्रणाम केला, विनंती केली भगवंताला, बाबा या पोरीला माझ्या मी सोडवलंच पाहिजे, शक्ती द्या मला, मला या पाखराबरोबर धावण्याची शक्ती द्या. आणि लोक सोडून तिथं नदीत बसून आणि त्या पाखराच्या मागे नदीतून धावते. नदीची वारी गरम, माई खडं आम्ही उतरलो नदीमध्ये दोघं जण. मी विनंती केली भगवंताला, बाबा हा वलनीच्या डोहामध्ये 5 किलोमीटर अंतर आहे वलनीच्या डोह, एक वास पाण्याचे डुबवासाठी चालला तुम्ही, बाबा रोका. नेला नदीच्या डोहावर, नेलं का वलनीच्या घाटावर आणि खरा रूप दाखवलं त्या पोरीचा तिथे उपस्थित केलं. त्याच वेळी आमच्या घरच्या बाईने हात पकडला त्या पोरीचा. हा वनाच्या आपल्याकडे सैतान पाण्यामध्ये आणि बाई वनाच्या आपल्याकडे, बाबा हनुमानच्या नाव नका म्हणून, बाबा हनुमानजी, बाबा हनुमानजी. शेवटी सैतानाला सोडा लागला, त्या पोरीला सैतानाला सोडा लागला. एवढी शक्ती आपल्या सेवकामध्ये, आपल्या सेवकीमध्ये आहे, पण आम्ही विसरलो या शक्तीला. सोडलं सैतानाला. शेवटी वलनीमध्ये नेलं, पाणी पाजलं, त्यावेळेस सैतान काय म्हणतो, एवढी शक्ती अजून मी पाहिली नाही, तर पहिली शक्ती पाहिली. हे गोष्ट माहीत झाली तिच्या बापाला. बाप धावत धावत आला भेंडाळ्याहून, माफी मागतो म्हणते. कोणाची माफी मागते? ज्या भगवंताची तू विटंबना त्या भगवंताला माग, माझी का मागते?
त्या साजरा करत असताना तो त्या पोरीचा बाप बेवडा 3 दिवस पाहिजे, माझ्या विनंतीच्या वेळेस भगवंताला माफी मागितली आणि स्वतःहून येऊन. त्या अनेक वेळेला कळलं का या मार्गात जर चुकलं तर माफी मागा लागते, पण या मार्गातल्या शेवट नाही कळलं, नाही कळलं अजून आम्हाला का या मार्गात चुकला तर अंतःकरणातून माफी मागा लागते, आम्हाला नाही समजलं या मार्गात, कारण अहंकार आहे आमच्यामध्ये. म्हणून आपल्याला अहंकार नावाचा राक्षस मारायचा आहे आणि बाबांनी जो रस्ता दिला आपल्याला, त्या रस्त्यानं चालायचं आहे. कारण ही सत्ता, ही शक्ती चालवण्यासाठी बाबांनी काय केलं? मंडळाने एक शक्ती निर्माण केलं. आणि त्यावेळेस 2002च्या निवडणुकीमध्ये, ज्यावेळेस 2002 मध्ये निवडणूक झाली आणि त्यावेळेस खप्पा मारणी नव्हतं, काय होतं? हात वर करून. दिवसभर चर्चासत्र झालं, सायंकाळी दिवस बुडल्यावर हात वर करणं झाला, बाडी निवडून गेला. चकाचक आकाश होता, आभाळ नाही, काही नाही, गर्जन नाही, काही नाही. आणि हात वरता करता बरोबर विजाचा कडकडाट, पाण्याचा पुन्हा नको, भवन होता, साहित्य झाले, भवनाचे झाले, कारण ते बाडी निवडून गेला, ते भगवंताला मंजूर झाली नाही. कारण तिथं कोण होते? ते बाबाला नाही आवडले. बाबाच्या कुटुंबातला व्यक्ती होता रमेश कुबरीकर, निवडून दिला त्या बाडी. नाही आवडलं बाबाला, नाही आवडलं. आणि काय झालं, त्याला अध्यक्ष बनवलं आणि 4 वर्षात खुर्चीहून काढला. मग काय झाला, रागाच्या भरात त्याला पिंगी केलं. आणि आम्ही काय म्हणतो, हे तुकडे तुकडे कसे झाले? अरे पदासाठी, कुर्सीसाठी मरी मरते आणि मानव धर्माला बदनाम करते. म्हणून आपल्याला आपल्या बाबाच्या शिकवणीतून चालायचं आहे, एक रस्त्याने चालायचं, एक विचाराला चालायचं आहे. वेळ बहुत झालेली आहे, म्हणून माझे दोन शब्द इथे थांबवतो आणि माझ्या बोलण्यातून कोणाला दुःख पोहोचले असेल, ठेच पोहोचले, मी भगवान बाबा माफी मागतो, महान बाबा जुना बाबा सर्वांना माफी मागतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. नमस्कार. नमस्कार.